रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. माझ्या 101व्या भागाला म्हणजेच शतकोत्तर प्रथम भागाला आपण जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपली अत्यंत ऋणी आहे, आभारी आहे. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देते. 1 ते 100 या भागांमध्ये सुद्धा वैविध्यपूर्ण, शब्दचमत्कृतीपूर्ण आणि सुभाषितकारांच्या प्रतिभेचा आविष्कार करणारी सुभाषितं सांगितली गेली आहेत. त्यांचासुद्धा आपण जरूर आस्वाद घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करते. शतकोत्तर द्वितीय भागाकडे आपण आज जाणार आहोत. आजच्या या भागामध्ये एक कालिदासाची चातुर्य कथा आपल्याला ऐकायची आहे. यामध्ये कुठलं असं सुभाषित नाही आहे. कालिदासाच्या चातुर्य कथांमध्ये इथून मागे 1 ते 100 भागांमध्ये ज्या कथा आपण ऐकल्या त्यामध्ये कोणतं ना कोणतं सुभाषित होतं, पण या कथेमध्ये सुभाषित नाही, फक्त एक संवाद आहे, तो पण अगदी छोटासा, पण त्यामध्ये चातुर्य दाखवलेलं आहे, बुद्धिमत्ता दाखवलेली आहे एका सामान्य व्यक्तीची. अर्थात ती व्यक्ती खरंच सामान्य होती का हे कथा ऐकल्यानंतरच आपल्याला कळेल. एका नगरीमध्ये एक गुणाधीप नावाचा पंडित होता. त्याला एकदा वाटलं की आता आपण देशोदेशी जावं, प्रत्येक राजाच्या दरबारात जाऊन तिथल्या पंडितांशी शास्त्रार्थ करावा आणि अजिंक्यपत्र मिळवावं, मानसन्मान मिळवावा आणि राजाकडनं भरघोस दक्षिणा आणि बक्षिसेसुद्धा मिळवावी. या उद्देशानं त्याने आपल्या नगरातून तो प्रवासाला निघाला आणि प्रवास करत करत अजिंक्यपत्र मिळवत मिळवत भरपूर मनाजोगती दक्षिणा आणि बक्षिसे मिळवत मिळवत तो धारानगरीमध्ये आला. धारानगरीमध्ये भोजराजा राज्य करतो हे त्या पंडिताला माहीतच होतं. भोजराजा स्वतः विद्वान असून तो गुणीजनांचा, कवींचा, विद्वानांचा आदर सत्कार करणारा आहे, त्यांचा मानसन्मान करणारा आहे, हे सुद्धा या गुणाधिपाला माहीतच होतं. त्या धारानगरीमध्ये तो एका देवळात उतरला. त्या गुणाधिपाला हे सुद्धा माहीत होतं की भोजराजाच्या दरबारामध्ये कालिदास नावाचा त्याचा अत्यंत आवडता असा एक कवी आहे, जमलं तर त्याचासुद्धा आपण पराभव करूया आणि राजाकडनं अजिंक्यपत्र मिळवूया, अशी एक सुप्त मनीषा त्या गुणाधिपाच्या मनामध्ये होती. त्या देवळात तो जो उतरला होता तो रोज पालखीत बसून बाजारच्या हमरस्त्यावर आणि राजवाड्यासमोरच्या मोठ्या रस्त्यावरून एक फेरफटका मारून येत असे. कालिदासाला जेव्हा ही गोष्ट कळाली तेव्हा कालिदासाच्याही मनात त्या पंडिताची, त्या गुणाधिपाची गंमत करायची एक लहर आली. एक विचार कालिदासाच्या मनात आला की आपण आता या पंडिताची जरा गंमतच करूया.
दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या पंडिताला पालखीत बसून जायचं होतं, पण भोई नव्हते. देवळाबाहेर बघितलं तर एकच भोई त्याला दिसला. त्याने त्या भोयाला सांगितलं की आणखी तिघा जणांना घेऊन ये. आणि त्याप्रमाणे तो भोई आणखी तिघा जणांना घेऊन आला आणि हे पंडित महाराज पालखीत बसून फेरफटका मारायला निघाले. त्या भोयांनी त्याला जिथे जिथे जायचं होतं तिथे तिथे फिरवून आणून परत देवळाकडे पालखी आणली आणि खाली ठेवली. पंडित महाराज पालखीतून उतरले आणि त्यांनी अगदी करुणेनं, अगदी आस्थापूर्वक त्या भोयाला विचारलं, अयम आंदोलिका दंडः तव स्कंधे किम बाधती? अयम म्हणजे हा, आंदोलिका म्हणजे पालखी, आंदोलिका दंड म्हणजे त्या पालखीचा दांडा. कारण हे भोई लोक त्या पालखीचा दांडा आपल्या खांद्यावर घेऊन चालत असतात, त्यामुळे त्यांच्या खांद्याला त्या ओझ्याने काही त्रास झाला का असं त्या पंडिताला विचारायचं होतं, म्हणून त्याने तो प्रश्न विचारला. पंडिताचा हा प्रश्न ऐकून त्या भोयानं अगदी मिस्किल उत्तर दिलं. त्याने उत्तर दिलं, अयम आंदोलिका दंडः न बाधते तथा मा हि यथा तव बाधती बाधते. हा आंदोलिका दंड, हा पालखीचा दांडा मला एवढा काहीच बाधला नाही, त्याचा अजिबात त्रास झाला नाही, जेवढा तुमच्या या बाधती या शब्दाने मला त्रास झालेला आहे. बाधती हे या वाक्यातलं क्रियापद आहे. त्या बाधती ह्या व्याकरणाच्या दृष्टीने अत्यंत अशुद्ध असलेल्या क्रियापदाने मला जेवढा त्रास झाला तेवढ्या या पालखीच्या दंडाने काहीच झाला नाही. त्याचं हे उत्तर ऐकून त्या गुणाधिपाला आश्चर्य वाटलं की हा यक्कश्चित भोई आणि त्याला व्याकरणाचं एवढं ज्ञान की बाधती हे रूप अगदी चुकीचं आहे हे त्याला कसं कळालं? म्हणून त्याने उत्सुकतेने विचारलं की तुम्हाला हे ज्ञान कुठून प्राप्त झाले? आणि त्या भोयाने सांगितलं की आपल्यासारख्या पंडितांच्या पालखीवर मी काम करतो, त्यांच्या सहवासामुळे मला थोडं थोडं ज्ञान झालेलं आहे. आता तर त्या गुणाधिपाची उत्सुकता आणखीनच वाढली. त्याने विचारलं, आत्तापर्यंत कोणत्या पंडिताकडे तू काम केलेलं आहेस? आणि त्या भोयाने उत्तर दिलं, कवी कालिदासाच्या पालखी उचलण्याचं काम मी करत होतो काही दिवस. आता या पंडिताला वाटलं की कालिदासाची पालखी उचलणारा साधा भोईसुद्धा जर माझी व्याकरणातली चूक काढतो तर कालिदासाला पराभूत करण्याचा विचार आपण सोडूनच दिला पाहिजे. कालिदासाशी वादविवाद करून अजिंक्यपत्र मिळवण्यापेक्षा आपण कालिदासाशी मैत्रीच करावी असं म्हणून तो कालिदासाला भेटायला गेला आणि कालिदासाने त्याला त्याच्या अपेक्षेप्रमाणे भोजराजाकडून सन्मानपत्र आणि भरघोस बक्षीस देऊ केली.
अशी ही कथा. मग आता बाधती आणि बाधते हे काय आहे? त्या भोयाला कसं काय कळलं की बाधती हे चुकीचं आहे आणि बाधते हेच बरोबर आहे? बाध धातू याला आत्मनेपदाचेच प्रत्यय लागतात, परस्मैपदी प्रत्यय या धातूला लागणार नाहीत आणि बाधती हे रूप सिद्ध होऊ शकणार नाही, हे त्या भोयाला कळालं. आणि हा एवढा पंडित असूनसुद्धा त्याच्या बोलण्यात चूक झाली. बोलताना कुणाचीही चूक होते हे जरी आपण मान्य केलं तरी ती चूक समोरच्याला कळणं हे सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे आणि त्या भोयाला ती चूक कळाली. आता आपल्यासारख्या हुशार आणि चतुर श्रोत्यांच्या लक्षात आलंच असेल की तो भोई कोण होता. तो भोई होता खुद्द कालिदास. कालिदासानेच त्याला जसं वाटलं होतं या पंडिताची गंमत करावी म्हणून तो भोयाचा वेश घेऊन आला आणि नेमकी त्या पंडिताची बोलण्यात झालेली चूक त्यानं अचूक पकडली. अशी ही कालिदासाची चातुर्यकथा आहे. हीच कथा सुषमा स्वराज यांनी साऊथ इंडिया एज्युकेशन सोसायटीचा जेव्हा त्यांना पुरस्कार मिळाला तेव्हा सांगितली होती. पण त्या कथेमध्ये त्यांनी कालिदासाची चातुर्यकथा म्हणून न सांगता ती भोजराजा आणि एक लाकूडतोड्या यांच्या बाबतीत सांगितली होती. ती कथा अशी सांगितली होती त्यांनी की भोजराजा आपल्या प्रजेचं काय आहे हाल हवाल हे पाहण्यासाठी जंगलातून चालला होता आणि एक लाकूड तोड्या लाकडं गोळा करून त्याची मोळी डोक्यावर बांधून चालला होता. तेव्हा भोजराजाने त्याला विचारलं की भारम ते बाधते किम, भारम ते बाधती किम. आणि त्या लाकूडतोड्याच्या लक्षात आलं की बाधती हे रूप चुकीचं आहे, म्हणून तो म्हटला न तथा भारम बाधती यथा तव बाधती बाधते. मला ह्या ओझ्याचं काहीच वाटत नाही, जसं तुझ्या बाधती या चुकीच्या शब्दाने चुकीचं व्याकरणाचं रूप वापरल्यामुळं मला जेवढा त्रास होतो, जेवढं बाधतोय मला तो शब्द, तेवढा तो मोळीचा भारा मला अजिबात बाधत नाही. आणि हे त्यांनी सांगताना ही संस्कृत ही भाषा जन लोकांची होती, सर्वसामान्य लोकसुद्धा संस्कृत बोलत होते, हे सांगण्याच्या उद्देशाने ही कथा त्यांनी तिथे सांगितली होती. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.